पलूस तहसीलदार विभागाच्या भोंगळ्या कारभाराला आळा घाला, किरण लाड. पलूस क्रीडा संकुलन याचा लाखो रुपयांचा फंड पडून आहे, तरीही फंड निघून काम होण्यासाठी अधिकाऱ्यांना सहीसाठी वजन ठेवावे लागत आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. तसेच पलूस तहसीलदार या कामाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहेत. या कामासाठी महाराष्ट्र राज्याचे माननीय मंत्री व आमदार विश्वजित कदम यांच्या हस्ते समारंभ करून पलूस कडेगाव मतदारसंघाचा विकास व्हावा आणि ग्रामीण भागातील खेळाडू आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळावेत या हेतूने क्रीडा संकुलनाची मंजुरी घेतली होती. ते काम पूर्ण होण्यासाठी क्रीडा संकलनाचे अधिकारी व सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व मंत्री महोदय यांनी त्याचा त्या कामाचा पाठपुरावा करून देखील या क्रीडा संकुलासाठी अजून कोणतेही पाऊल उचलले गेलेले नाही. या क्रीडा संकुल समितीच्या कार्याध्यक्षा पलूस तहसीलदार असल्याने त्या या कामाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहेत. तसेच गेल्या सहा महिन्यापासून पलूस तहसीलदार कार्यालयाचा दप्तरी दिरंगाईचा प्रकार दिसून येत आहे. सर्वसामान्य जनतेला कामासाठी हेलपाटे घालावे लागत आहेत, त्याची ससेमारी करावी लागत आहे. त्यामुळे या कामात पलूस तहसीलदार कार्यालयाची सुधारणा नाही झाली तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असा इशारा माननीय किरण लाड यांनी दिलाय.